ग म प नि प ध म प ग म प नि सा. हृदया पूजी लीन लोभियलिया, हृदया पूजी लीन लोभियलिया, बजरंग देवा लुटण्यासी आला, बजरंग देवा लुटण्यासी आला, बांधी जीवाला, बांधी जीवाला, बांधी जीवाला, सुखाच्या परी मर्मबंधातली ठेवही, मर्मबंधातली ठेवही, मर्मबंधातली ठेवही प्रेम. आ आ आ रूप रूप कर्म. पण एक मुद्दा मात्र खूप सुंदर सांगितला आणि माझ्या तरुण वर्गात या एका मुद्द्यावरच प्रत्येक तरुणाने अभ्यास केला पाहिजे. आपलं जर भूतकाळातलं कर्म चांगलं असेल, या वर्तमान काळातलं कर्म चांगलं असेल, तरच आपल्याला शेवटचे दिवस चांगले येणार आहेत. माझं भूतकाळात पाप झालं काहीतरी माझ्या हातून, माझ्याकडून काहीतरी भूतकाळात पाप झालं म्हणून 25 वर्ष ही साडेसाती माझ्या मागे लागली आहे, लक्षात घ्या. हे पाप आहे माझं भूतकाळातलं. अरे हसून क्रिएट कर, राग क्या का धरत? काय काय ठरवलं काय मला नाही करू गेलं. माझं भूतकाळातलं पाप अति झालं, जे मी पाप केलं म्हणून 25 वर्ष ही साडेसाती माझ्या मागे लागली आहे. याच्यावर तुमचं म्हणणं, ओपिनियन काय? The children wanted to Bible for this काम. You know English? Go to Wardhe. माका का अर्थबिर्थ विचारू नका, मी 12वीत 3दा नापास असलेलो बुवा असोय, तो हायफाय कॉलेजमध्ये शिकलेलो आहे. रूप एकदा यांचं आडनाव काय हो? यांचं आडनाव गोलतकर. त्यांच्यासाठी एकदा जोरदार सगळ्यांनी टाळ्या वाजवा. दोन वेळा बारी आमची झाली, दोन्ही वेळा मुलाखतीत जे असे प्रश्न विचारले नाही जे देशांतर्गत कर्णधारांका विचारतात ना, तुम्हाला काय वाटतं आम्ही काय सांगणार आहोत, आम्ही दोन्ही बुवा अर्ध्या हळकुणान पिवळे झालेले असो. हां, कॉमेंट्री पण सांगतात ते, वा वा सुंदर, म्हणजे तुमचं प्रोनाऊन्सिएशन चांगलं आहे. एकदा त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा सर्वांनी. रूप आता बघा गजरात प्रोनाऊन्सिएशन. सुरुवातीक देवाधर्माच्या गोष्टी सांगलेली ना, आता लोको कसो हा तेवढाच सांगणार. लोकाची कशी सुरुवातीचा नामस्मरण आता बाजूक रवतला आणि लोक्याची हिस्ट्री काय ह्या 25 वर्षातली ती आपल्या समोर आता दशावतार पिक्चराच्या नंतर आता सादर होणार. आता माझो दशावतार हय होणार. आणि मग मी कुर्ला टू काय, कुर्ला टू वेंगुर्ला मी करतोय मग. रूप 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 पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी.
सर्व सुखाचे आगर बाप रखुमादेवीवर, बाप रखुमादेवीवर. तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा. सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी रूप. पातालोचनी पातालोचनी.